स्वतःची आहे का त्यांची?
हो, अर्थातच.
कशी घेतली आहे त्यांनी? काय त्याला काय अनुदान वगैरे का?
अरे बाबा, अनुदान वगैरे काय नाही, स्वतःची असू दे. शेती विकत घ्यायला अनुदान कोण देणार आहे?
नाही, मग तेच की खाजगी आहे का काय आहे?
खाजगी, खाजगी. म्हणजे हे माझं पाणी.
आणि विना छाटणी आणि शेवटची कल्पना राहिली आता विना सिंचन.
हां. अजून लय लागणार आहे.
नंतर काढा बाहेर गेला.
ओके, आता सिंचन चालू आहे का?
सिंचन पण द्यायचं. सध्या चालू असताना किती फेब्रुवारीत चालू करतो आपण पाणी.
हा, उन्हाळ्यामुळे.
हां, फेब्रुवारीत चालू करतो आणि पहिला पाऊस पडला का बंद करतो.
होय.
गेल्या वर्षी आपण साधारणतः जे पाणी देत होतो ड्रीपनं सुद्धा, ते ड्रीप आहे त्याला, हां, तर ते पाणी गेल्या वर्षी आपण 70% जवळजवळ कमी केलं.
हम्म. हो, बरं. बरं.
आता यावर्षी त्यात सुद्धा अजून परत 70% म्हणजे एक 5-10%च पाणी द्यायचं असा विचार आहे.
ओके. हे कुठल्या जातीचे आहेत?
हे केशर आहे सगळं. आणि तिकडं एक एकर मी हापूस पण लावला आहे.
ओके. बरं.
अगदी म्हणजे केरळमधला जरी माणूस हापूस आंबा पिकवला तर तो देवगड हापूसची पेटी तयार करतो, कारण ते देवगड हापूस ब्रँड झाला.
हम्म. हो.
माझं नाव वासुदेव आहे.
हम्म.
माझा वासुदेवगड म्हणजे देवगड तर आलं, पण पुढं माझा वासुदेव असणार त्या देवगड नाही, माझाच आहे.
हम्म. <laughs>
कारण मला माहिती आहे की माझा आंबा त्या आंब्यापेक्षा सुपर क्वालिटीचा येणार.
अरे वा वा.
अरे वाह!
कारण हे सगळे निसर्ग जेव्हा सांभाळतो आपण त्यावेळेस तो तुम्हाला 100% त्याची जी चव आहे.
हम्म.
आणि मी म्हणत असतो तुम्ही लॅबोरेटरी तिकडे तिकडे कुठंच जाऊ नका. लॅबोरेटरीत आहे, त्यात कुठले खत आहे, ऑर्गॅनिक आहे. जीभ माणसाचा सर्वोत्कृष्ट लॅब आहे. जीभ लगेच सांगते की तुम्ही आता पल्प आपण जेव्हा घेऊ मिल्कशेक तेव्हा तुम्हाला लगेच लक्षात येईल की ह्यात काहीही टाकलेलं नसताना सुद्धा काय चव येते.
हम्म. हम्म.
म्हणजे हे नॅचरल काय आहे ते आपोआप ते लगेच जीभच सांगते तुमची की बाबा नॅचरलचा काय जे स्वाद आणि सुगंध.
बरोबर. हम्म.
नुसतीच आपल्याला काय होतं की थोडीफार आता सध्या बाजारात जे फळं येतात बघा, तुम्ही लहान मुलाला डोळे झाका आणि त्याला व्यवस्थित कापून काहीतरी वेगळ्या पद्धतीनं ते फळ खायला द्या, त्याला ओळखू येते का बघा हे काय खातोय, इतकं ते बेचव झालं.
हम्म. हम्म.
पण तसं नाही निसर्गात, तसं नाही, इतकं त्याला चव आहे की कारण ते स्वाद आणि सुगंध पण आला पाहिजे त्याला.
हम्म.
पण ते जेव्हा हे सगळं 100% 118च्या 118 न्यूट्रिशन येतील त्यावेळेसच ते शक्य आहे.
हम्म.
आणि हे वनस्पतीसुद्धा आता तेवढा सायन्स पूर्ण झालं आहे की ही निसर्गातलं सगळं वनस्पतीसुद्धा शाकाहारी नाहीत,
हम्म. हम्म.
हं.
ते मांसाहारीच आहेत. ते सुद्धा जमिनीतले सजीव सृष्टी जिवंतच खातात.
बर. बर.
हां, त्यामुळे हे सगळे जीवो जीवशी जीवनम, प्रत्येक जीव दुसऱ्या जीवावर जगतोय आणि ते तसंच चाललेलं.
बरोबर.
आता एवढा त्या एक रिसर्च आहे की हा आता हे बघा की इथं एवढी तण उगवायची बंद झाली.
हम्म.
म्हणजे निसर्ग कसा आहे माहिती आहे का, जसं जसं जमीन जेवढी खराब तेवढी एकदल तण येणार, मग द्विदल तण येणार, मग झुडपं येणार, मग तो वृक्ष येणार.
हं.
वृक्ष आला म्हणजे काय, हायेस्ट सूर्यप्रकाश आपण वर्षभर पकडू शकतो ना, म्हणजे तो हायेस्ट म्हणजे डेव्हलपमेंट झाली तिथं.
हम्म.
मग जर एकदा ती डेव्हलपमेंट झाली का तिथं तणं उगवायची बंद होतात. आता एवढ्या 5 फुटात तणं बंद झाली.
हं.
का बंद झाली, तर ह्या झाडांना जे काही अन्न कार्बोहायड्रेट प्रकाश संश्लेषण तयार केलं त्यातला बराचसा पार्ट परत जमिनीत सोडला, त्यामुळे इथं आता तणं उगवत नाही, तणाचा रोल संपला.
बर. बरोबर.
इतकं परफेक्ट प्लॅनिंग आहे. पण त्याच वेळेस मग आता पहिल्यांदा तुम्हाला काय वाटणार नवीन माणसाला, इथं सूर्यप्रकाश पडत नाही, इथं पाचट आहे, हे पाला पडलाय म्हणून हे येत नाही, तण येत नाही.
हम्म.
मग हे आंबा कसा उगवला?
कारण ही आता जमीन वृक्षवर्गीय वनस्पतीसाठी तयार झाली, वृक्षच उगवणार इथं फक्त हाय स्पेसिस.
बरोबर. बरं.
आणि एवढा सायन्स आता अभ्यास झालेला आहे की ह्या झाडाला आता जर ह्याला सूर्यप्रकाश मिळतच नाही ना तसा त्या मानानं, पण ह्याला माहिती हे माझंच बाळ आहे, त्यामुळे ह्याला इमर्जन्सीत हे अन्न दूध पाजल्यासारखं सप्लाय करणार कार्बन.
हम्म, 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 हम्म. हे जमिनीत नका, म्हणजे मुळीच्या थ्रू.
हा जमिनीत हा मुळे वरती वरती आत्ता सुद्धा पृथ्वीवर वरती जेवढी सजीव सृष्टी आहे सजीव, ती 7% 93% खाली आहे, पण आपल्याला ती माहीतच नाही.
हम्म, हम्म. ओके.
खाली सेम अगदी वरती जसं इंटरनेट आहे, ट्रान्सपोर्टेशन आहे, समाज जीवन हे सगळं खाली आहे. फक्त आपण त्या आपल्याला वेळच नाही, आपल्याला चंद्रावर जायला वेळ आहे, सूर्यावर बघा इकडे बघायचं, ती खालीची जर केलं तर ते आपल्याला उपयोग आहे. आपण काही चंद्रावर जाऊन राहू शकणार नाही शेवटी, पण ते खालचं काय उलट आपण म्हणजे डिस्टर्ब करतोय किंवा त्याच्याकडे लक्षच देत नाही. गावात जरी तिथं पाणी असेल तर ते पाणी ह्याला इथं उपलब्ध करून देतात, तिथले लागलेले न्यूट्रिशन उपलब्ध करून, आणि ते इतके सूक्ष्म असतात की दगडातनं सुद्धा आरपार जाऊ शकतात.
हम्म,
ते दगडातले न्यूट्रिशन पाणी हे ते सगळं, म्हणजे जर एखादी नदीकाठची आपली काळी जमीन माती घेतली तर ती पूर्ण कोरडी माती जर घेतली तर त्यात समजा फील्ड कपॅसिटी म्हणतो आपण, त्यात पूर्ण माती भिजवली तर त्यात किती पाणी बसू शकतं फील्ड कपॅसिटी, त्या फील्ड कपॅसिटीच्या फक्त 30% पाणी संपलं त्यातलं, तेवढी मुळी घेऊ शकते.
हम्म, हम्म, हम्म.
तर ती आपल्याला माती कोरडी असं वाटतं, पण तरी त्यात 70% पाणी शिल्लक असतं. राहील तर लगेच पहिल्या दिवसापासून सोनोग्राफी येऊ ते सगळं चालू आहे, डिलिव्हरीपर्यंत सगळं चालू आहे.
औषध, न्यूट्रिएंट्स जसं तुम्ही म्हणताय तसं.
हां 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 हां. आणि ते ऊस तोडीच्या बायका, पारद्याच्या मुली, ते अगदी डिलिव्हरीपर्यंत काम करत असतील.
हो.
पण म्हणून आपण आपल्या सुनेला केलं तर नाही जमणार. तसं ह्या झाडांना आता आपण लाडाकोडात वाढवलेलं आहे, पहिल्यापासून याला मदत केली, त्यामुळे ह्याला हळूहळू तिकडे न्यावं लागेल आपल्याला.
म्हणजे आपण जे पहिल्यापासून सवय लावली त्या सवयीनेच वाढून देणं गरजेचं आहे.
येस,
इतराचं अनुकरण करून चालत नाही.
हे झाड आता मोठं व्हायला नैसर्गिकरित्या फार वर्ष लागतात त्याला, कारण ती बऱ्याच गोष्टी.
बरं.
पण आपण काय करतो, पटकन त्याला मोठं करायचं ना.
आता तुम्ही ही आंब्याची बाग लावली, ही म्हणजे ठरवून लावली आहे का का नियोजन होतं याच्यामागे किंवा हे असे लावायचे का माहिती आहे का? आंब्याची झाडं मोठे होतात, तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. मग हे जे अंतर तुम्ही कमी ठेवलं ते कुठल्या दृष्टिकोनाने ठेवलं आहे?
नाही नाही, हा आता मी पहिला सुरुवात लावताना मला असाच प्रश्न पडला, म्हणजे मी जर म्हणतोय नैसर्गाप्रमाणे करायची आणि मी असं करून हे नैसर्गिक नाही असं मला म्हणाले लोक, मी म्हणाले ठीक आहे बाबा असू दे, पण मी तरी पण नैसर्गिक बाकीच तर सगळं करतोय.
हां हां हां.
पण आता मी सांगतो, निसर्ग एकपीक पद्धतीचे घनदाट जंगलं तयार करतो.
हं, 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 हं.
आता प्रत्येक सजीवाच्या जन्माचा उद्देश काय आहे की पुढची पिढी सशक्त तयार कर. आता हे आंब्याचं झाड आहे,
हम्म.
सॉरी.
हे आंब्याचं झाड कशासाठी फळ देतं आहे, तर त्याची आंब्याची कोय पडणार आहे आणि त्याच्यापासून झाड होणार आहे, म्हणजे त्याला मुलं बाळ होणार आहे.
बरोबर. हं.
ह्याच्यासाठी तो आपल्याला अट्रॅक्ट करण्यासाठी फळ त्याला देतो वर्ण काय. मग आता ह्या आंब्याची जर फळं काही आपण जरी काहीतरी इथं पडतील का नाही, आता हे जसं तशी हे जंगल तयार होणार का नाही एक पीक पद्धती, त्यामुळे हे अंतर पाहिजे, स्पेस पाहिजे, हे मानवी कल्पना आहे तो.
नाही म्हणजे आंब्याला काय होतं?
एक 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 मेहनत करतो तिथं पिकच येत नाही. त्यामुळे आता हे हळद 100% कोरडवाहू आहे पावसाळ्या पाण्यावर. चल हो.
ही अजून हिरवी आहे मेथी.